जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध भाजपामध्ये सर्वच ठिकाणी जोरदार लढती, जिल्ह्याचे लागून राहिले लक्ष. जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी गेल्या महिनाभरापासून सुरू होती. प्रचाराच्या तोफा जोरात धडाडलेल्या आहेत. मात्र आता अंतिम टप्पा या ठिकाणी आलेला आहे. उद्या मतदान आहे. अनेक नेत्यांनी जोरदार या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवली. सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार विशाल पाटील व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, माजी खासदार संजय काका पाटील यांच्या सभा वगळता कोणत्याही मोठ्या नेत्यांच्या सभा जत तालुक्यात झालेल्या नाहीत. केवळ जे कार्यकर्ते होते यांच्या जीवावरच या निवडणुका यावेळी संपन्न झाल्या. मात्र सध्या जर परिस्थिती बघितली तर महायुतीचे नेते आमदार गोपीचंद पडळकर व जतचे नगराध्यक्ष रवींद्र आरळी यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील भाजपने जोरदार फिल्डिंग लावली होती. तर इकडे महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार विलासराव जगताप, माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे तर इकडे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तालुक्यातील अनेक गावात या ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे काही ठिकाणी तिरंगी लढती तर काही ठिकाणी दुरंगी लढती. तर संख तालुका जत जिल्हा सांगली येथील मतदारसंघामध्ये चौरंगी लढत झालेली आहे. त्या ठिकाणी जनस्वराज्य शक्ती पक्षाने या ठिकाणी या सत्ताधारी पक्षांना व विरोधकांना मोठे आव्हान दिले आहे. त्यामुळे संख जिल्हा परिषद मतदारसंघात काय होणार याची उत्सुकता सध्या लागलेली आहे. जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद व अठरा पंचायत समिती गणामध्ये उद्या मतदान होणार आहे. उमदी, जाडरबोबलाद, संख, दरीबडची, मुचंडी, बिळूर, डफळापूर, शेगाव व बनाळी असे एकूण नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. तर अठरा पंचायत समिती गणामध्ये चुरशीने मतदान होणार आहे. यामध्ये जाडरबोबलाद मतदारसंघात जोरदार लढत आहे. त्यानंतर संख जिल्हा परिषद असेल, दरीबडची जिल्हा परिषद असेल, मुचंडी जिल्हा परिषद असेल, तर डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लढती लागलेल्या आहेत. जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाचे नेते माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या सुविध पत्नी या ठिकाणी उभ्या आहेत. त्यांच्या पत्नीच्या विरोधात उमदी येथील भाजपचे नेते संजय तेली यांच्या पत्नी त्यांच्या विरोधात उभ्या आहेत. त्यामुळे जोरदार लढत या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर इकडे संख जिल्हा परिषद मतदारसंघात स्वर्गीय बसवराज पाटील यांची कन्या व भाजपचे डॉक्टर आर के पाटील यांच्या सुनबाई यांच्या दोघांच्यामध्ये या ठिकाणी लढत होणार आहे. तर याच ठिकाणी युवा सेनेचे शिंदे गटाचे प्रवीण औरादी यांच्या पत्नी उभ्या आहेत. तर जनस्वराज शक्ती पक्षाच्या वतीने जत तालुका जनस्वराज शक्ती पक्षाचे युवा नेते माननीय राजाराम सपकाळे यांच्या पत्नी सौ प्रियांका सपकाळे या उभ्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी चौरंगी चुरशीची लढत या ठिकाणी होणार आहे. चारही उमेदवार तुल्यबळ असल्यामुळे कोण विजयी होणार हे सध्या तरी सांगता येत नाही. तर दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये यावेळेला चुरशीने तिरंगी लढत होत आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या वतीने युवा नेते आनंदराव पाटील उभे आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने अमोल कराडे उभे आहेत. तर भाजपच्या वतीने सरदार पाटील उभे आहेत. त्यामुळे या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे सध्या तरी सांगता येत नाही. तर मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघात ज्यांनी सलग दहा वर्षे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेले माननीय रमेश पाटील यांनी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती या ठिकाणी उभे आहेत. त्यांच्या विरोधात भाजपच्या वतीने रमेश देवर्षी उभे आहेत. तर शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीने डॉक्टर खिलारे व त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने तगडा उमेदवार दिल्याने यासुद्धा चुरशीची लढत होत आहे. तर बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघ हा ओपन असल्यामुळे या ठिकाणी भाजपचे नेते माननीय सुनील पवार या ठिकाणी उभे आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या वतीने माननीय रवींद्र सावंत हे माजी पंचायत समिती सदस्य आहेत. या दोघांच्यामध्ये जोरदार लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यात यावेळेला भाजपच्या विरोधात सर्वच नेत्यांनी एकत्रपणे मोठ बांधलेली आहे. मात्र ही मोठ यशस्वी होणार का, त्यांचे जिल्हा परिषद सदस्य जास्त निवडून येणार का, पंचायत समिती ताब्यात येणार का, याची चर्चा मात्र जोरदार होत असताना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी जत तालुक्यात अनेक ठिकाणी सभा घेतल्या व या सभेमध्ये त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेवरती भाजपची सत्ता येईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. मात्र इकडे जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांच्याही सभा झाल्या, त्यांनीही जिल्हा परिषदेवरती यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल असे भाषणामध्ये त्यांनी सर्वांना सांगितले. त्यामुळे जत तालुक्यामध्ये दोन माजी आमदार व एक विद्यमान आमदार यांची अशी या ठिकाणी लढत त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये होत असताना एकंदरीत ही लढत मात्र मोठ्या प्रमाणात चुरशीने या तालुक्यात झाली असून उद्या मतदान होणार आहे. त्यामुळे मतपेटीत कुणाकुणाचे भवितव्य बंद होणार आहे हे उद्या पाच नंतरच आपल्याला समजेल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.